रेहमान फौंडेशनकडून कमल कांबळे यांना मदतीचा हात. उगार खुर्द येथील रेहमान फाउंडेशनच्या वतीनं अपघातात जखमी झालेल्या कमल कांबळे यांना मदतीचा हात पुढे करीत धीर देण्याचं महान कार्य रेहमान फौंडेशनकडून करण्यात आलंय.
उगार खुर्द येथील उगार बीके रस्त्यात कमल सीताराम कांबळे यांचा मोटरसायकलवरून पडून अपघात झाला व डोक्यास मोठी दुखापत झाली होती. त्यांच्यावर मिरज येथील समर्थ हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत. उपचाराचा खर्च 7 ते 8 लाख रुपये इतका मोठा खर्च आहे. कमल कांबळे यांची परिस्थिती गरीब हालाकीची असून उपचार करण्यास आर्थिक अडचण निर्माण झाली आहे. उपचारासाठी आर्थिक मदत व्हावी यासाठी येथील रेहमान फाउंडेशनच्या वतीनं कमल कांबळे यांचा मुलगा शरद कांबळे यांच्याकडे उपचारासाठी लागणारी आर्थिक मदतीची रक्कम सुपूर्द करण्यात आली. दरम्यान पुन्हा फाउंडेशनकडून मदत करण्याचं आश्वासन देण्यात आलं. यावेळी मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते, भीम आर्मीचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळे, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.